आणि मित्रांनो समोरच बघू शकता वंदे भारतचं आगमन झालेलं आहे chiplunला. मित्रांनो ही ट्रेन आहे ती होल्ड घेत नाही. हो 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 हो, काय स्पीड आहे बघा मित्रांनो, ना खुळा जबरदस्त आहे. डबे लिमिट. तर ही जी ट्रेन आहे ती chiplunला होल्ड घेत नाही, खेडला थांबते, पण जबरदस्त आहे मित्रांनो. ह्या ट्रेनचा देखील प्रवास आपण लवकरच अनुभवूया. आणि मुंबईला जाणारी गर्दी बघा, ते बघा तिकडे पुढे जनरल डबा लागेल. हे बघा भयंकर गर्दी आहे आज. मे महिन्याचे दिवस आहेत ना, हे तर होणारच आहे. जबरदस्त इलेक्ट्रिक इंजिन आहे ना, त्यामुळे गाडीचं स्पीड वगैरे ह्या वेळेला म्हणजे खूप मस्त झालं आहे पहिल्यापेक्षा आता. बाबा बाबा गाडी ऑलरेडी भरून आले फुल पॅक. हे बघा बघता. तर ट्रेन सुटते CSMT वरून बरोबर सकाळी 5:10ला आणि तिथं लास्ट स्टॉप असणार आहे मित्रांनो मडगाव जंक्शन. आणि हा जो प्रवास आहे तो टोटल आहे 572 किलोमीटरचा. मुंबई फायनली तब्बल अर्धा ते पाऊण तासाच्या वेळानंतर आपली ट्रेन आलेली आहे 12051 janshatabdi superfast express. बघू शकता मित्रांनो, WSP 4 engine आहे, इलेक्ट्रिक इंजिन आहे. हे बघा बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला प्रवास असणार आहे गावी. मी चाललेलो आहे kankavaliला. खूप दिवसांनी चाललोय मित्रांनो kankavaliला. आणि बघू शकता भाऊ आहे माझ्यासोबत. आणि आज मित्रांनो पूर्ण फॅमिली असणार आहे, फक्त सोबत तन्मय नसणार आहे कारण तन्मय जॉबला असल्यामुळे तन्मयला सुट्ट्या नाही आहेत. तर पप्पा, मम्मी, आजी आणि मी, आम्ही चौघ जण जाणार आहोत. तर एकंदरीत मित्रांनो प्रवासामधली मजा, तसंच संपूर्ण janashatabdi express जी ट्रेन आहे ना मित्रांनो, त्या ट्रेनबद्दलची माहिती, रूट सर्व काही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. आणि कसं आहे ना बघताय ना भरपूर लोड आहे बॅगेंचा. तर आता मी आधी स्टेशनला पोहोचतो chiplunला, कारण त्या ट्रेनचा 9चा टायमिंग आहे chiplunचा आणि टायमामध्ये आहे ट्रेन. तर तिकडे पोहोचूया, मग बाकीच्या काय गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या मी बोलतो. सकाळचा नजारा बघू शकता. हा सर्व्हिस रोड आहे इकडे खाली. आता इकडून जायचं आहे आपल्याला. आता आहोत वालप्यामध्ये, इकडे झोलाई मातेचं मंदिर आहे त्या साईडला. बघा CNGची लाईन बघू शकता मित्रांनो. हे बघा लाईन केवढी आहे, भरपूर लाईन आहे. कारण जवळपास कुठे CNG नसावा कदाचित माझ्या माहितीनुसार, त्यामुळे इथे लाईन आहे. आता इथूनच आपण आतमध्ये जाऊ, डायरेक्ट स्टेशनला पोहोचू. आता जी आपली गाडी आहे ना मित्रांनो जनशताब्दी, ती लागणार आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 2ला. तर चुकून आम्ही पुढून आलो हायवेवरून, तर आता इथे गाडी लावू, मग पलीकडे जाऊया पलीकडच्या प्लॅटफॉर्मला. कारण तर मित्रांनो मी आता येऊन पोहोचलो आहे बरोबर chiplun स्टेशनला. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आहे हा आणि पाठचा आहे तो 1 नंबर आहे. ॲक्च्युली पहिल्यांदा 1 नंबरला लागायची गाडी, पण आता 2 नंबरला लागायला लागली. मग इकडे बॅगा देखील ठेवलेल्या आहेत पाठीमागे. आता जास्त का वेळ नाही, अर्धा तास उरला आहे, 8:30 वाजलेत, मी इथे आलो आहे. आता थोड्याच वेळामध्ये ट्रेन येईल मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे पुढे पाहायला मिळणारच आहे. आणि या साईडला पाठीमागे बघू शकता गांधारेश्वर रोड आहे. तर आता भाऊ गेला आहे पप्पांना आणायला, पप्पांना आणि मम्मीला. तर आता संपूर्ण आजचा हा मित्रांनो असा फॅमिली ब्लॉग असणार आहे आणि सिटिंग अरेंजमेंट काय असणार आहे ना आजची, ती देखील सर्व सर्व काय गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेनच. बघू शकता माझ्या उजव्या साईडला आहे तो मित्रांनो प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि बऱ्यापैकी गर्दी दिसते आज प्लॅटफॉर्म क्रमांक 1ला. हे बघा, बघू शकता. हे बघा, आता आपले डबे कसे आहेत ते बघूया, त्यानुसार मग नंतर ॲडजस्ट होईल. आता एकदा तन्मय आला आणि पप्पा वगैरे आले की मग आपण आपला जो डबा आहे ना त्यानुसार मग आपण उभे राहू. तर मित्रांनो मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे की ही जी आपल्या आजची ट्रेनची जर्नी होणार आहे ती आहे 12051 janshatabdi superfast express असणार आहे मित्रांनो. आणि सांगायचं गेलो तर ह्या ट्रेनला मित्रांनो एकूण 16 डबे आहेत, त्यातील 10 डबे हे सेकंड सेटिंगचे म्हणजे D1 D2 D3 असे करत D10 हा लास्ट असणार आहे. तसंच AC chair कारचे 3 डबे आणि विस्टाडोम 1 आणि बाकी मग एक जनरेटर आणि एक लगेजचा, असं एकूण मित्रांनो 16 डब्यांची ही ट्रेन आहे. आणि तिचा बरोबर chiplunचा ऑनबोर्ड टाईम आहे बरोबर 9 वाजता. आज थोडीशी अशी लेट दाखवते मला, पण ठीक आहे, कवर करेल ती. आणि बरोबर ही ट्रेन सुटते मुंबई CSMTवरून कधी सकाळी 5:10ला आणि लास्ट स्टेशन असणार आहे मडगाव जंक्शन. ठीक आहे, तर असं काहीसं मित्रांनो ट्रेनचं स्वरूप असणार आहे. आणि बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या प्रवासामध्ये मी हळूहळू सांगतच जाईन तुम्हाला, तिचा स्पीड किंवा थांबते कुठे कुठे, सर्व काय गोष्टी मी तुम्हाला पुढे पुढे प्रवासामध्ये सांगतच जाणार आहे. तर आता एकंदरीत बघू, थोड्याच वेळामध्ये ट्रेन येऊन देखील जाईल. एकदा आपण ट्रेनमध्ये बसू मग बाकीच्या गोष्टी बोलू. आणि हा मित्रांनो अजून एक गोष्ट मी सांगायचं विसरलो, आज माझी तिकीट असणार आहे ती असणार आहे AC डब्याची. ॲक्च्युली काय झालं, मी अर्जंट माझी तिकीट काढली त्यामुळे मला ACमध्ये भेटले. ठीक आहे, आज आपण ACचा देखील प्रवास अनुभवू आणि नेमका पप्पांची आणि मम्मीची तिकीट असणार आहे सेकंड सेटिंगची. तर ठीक आहे, थोडं पाठीपुढे असणार आहे पण मॅनेज करू आपण. सेकंड सेटिंगमध्ये पण जाऊ थोड्या वेळानंतर, तिकडची कशी कंडिशन आहे, डबे कसे आहेत ते देखील बघू. तसंच ACचा देखील प्रवास ह्या जनशताब्दी एक्सप्रेसचा कसा असतो ना, ह्या सर्व काही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अनुभवायला मिळणार. म्हणजे दोन्ही पण आज आपण एकत्र अनुभव घेऊ. तर चला आता इथे बॅगा ठेवल्या आहेत तर तिथे आपण बॅगांच्या जवळ जाऊया. आणि मित्रांनो समोरच बघू शकता वंदे भारतचं आगमन झालेलं आहे. chiplunला मित्रांनो ही ट्रेन आहे ती होल्ड घेत नाही. हो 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 हो, काय स्पीड आहे बघा मित्रांनो, नाथ खुळा जबरदस्त आहे. डबे लिमिटेड आहेत मित्रांनो, पण स्पीड बघा, बापरे जबरदस्त, एक नंबर. ॲक्च्युली कसं ना मित्रांनो सांगायचं गेलो ना तर ही जी ट्रेन आहे ती chiplunला होल्ड घेत नाही, खेडला थांबते, पण जबरदस्त आहे मित्रांनो. ह्या ट्रेनचा देखील प्रवास आपण लवकरच अनुभवूया. सर्व एक टूर आहे ना मित्रांनो, तुम्हाला नक्कीच देईन. तर तुम्ही आता बघितलात ती होती मित्रांनो वंदे भारत एक्सप्रेस. आणि सांगायला गेलो ना तर कसं आहे ना, जनशताब्दी एक्सप्रेसचा पहिला टायमिंग माझ्यामते काहीतरी 9:15चा होता, पण त्याच्या आधी कसं आहे, ही वंदे भारत चालू झाल्यापासून थोडं जरा टायमिंगमध्ये चेंजेस झाले, कारण तिला आधी काढतात आणि त्याच्यानंतर मग जनशताब्दी एक्सप्रेसला काढतात. पण ठीक आहे, जरा थोडा टायमिंग लवकर झाला शताब्दीचा 9चा, काय हरकत नाही. आणि पहिल्यांदा 1 नंबरला लागायचे, आता 2 नंबरला लागायला लागले janashatabdi express. आता पुढे काय मी प्रवास जास्त केला नाही शताब्दीचा, पण ती कशी काय पुढे होल्ड मारते, कुठे कुठे क्रॉसिंग लागतात, सर्व काय गोष्टी आपण पुढे पुढे बघूच आजच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ताच मित्रांनो बरोबर प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर मंगला एक्सप्रेस येते, बघू शकता. ही पण ट्रेन भयंकर लेट झाली आज, जवळजवळ 9:45 वाजायला आले.
ट्रेनच्या तिच्या ॲक्च्युअल टायमिंगपेक्षा जवळजवळ अर्धा पाऊण तास लेट आलेली आहे. हे बघा, बघू शकता. आणि इकडे हे सर्व फेरीवाले बघा, आता इकडून तिकडे जाणार आणि माणसांना चढून देणार नाही, त्यांच्या आधी हे चढणार, अशी अवस्था आहे सर्व. हे बघा, बघू शकता. आणि आता कसं आहे ना, ॲट ए टाईम जी आमची ट्रेन आहे janashatabdi express, तिची देखील मित्रांनो आता अलाउन्सिंग झालेली आहे, ती आता ह्या ठिकाणी लागेल. पण बघू आता सर्वात पहिल्यांदा ही आलेली आहे, त्याच्यानंतरच ही लागेल. हे बघा, बघताना समोर मंगला एक्सप्रेस आणि मुंबईला जाणारी गर्दी बघा. ते बघा तिकडे पुढे जनरल डबा लागेल. हे बघा, भयंकर गर्दी आहे आज. मे महिन्याचे दिवस आहेत ना, हे तर होणारच आहे. जबरदस्त इलेक्ट्रिक इंजिन आहे ना, त्यामुळे गाडीचं स्पीड वगैरे ह्या वेळेला म्हणजे खूप मस्त झालं आहे पहिल्यापेक्षा आता. बाबा बाबा, गाडी ऑलरेडी भरून आली फुल पॅक. हे बघा, बघताय ना समोरचा पहिला डबा, गाडी फुल भरलेली आहे ऑलरेडी. हीच अवस्था आहे सर्व. आता कसं आहे, जर मुंबई साईडला जात आहे तर तुम्हाला गर्दी भेटणारच आहे. हे बघा, आता आपली देखील ट्रेन येते, बघू शकता. आता माझ्याकडे एक बॅग घेतलेली आहे मी, आणि आता पप्पा वगैरे तिकडे पुढे गेलेले आहेत, कारण त्यांची सेकंड सिटिंगची तिकीट आहे. हे बघा, पप्पा वगैरे तिकडे पुढे गेलेत, पप्पा मम्मी वगैरे तन्मय गेला तिकडे बसवायला. हे बघा तिकडे पुढे, कारण सगळे आपले सगळे डीचे जे नंबर आहेत ना, D2 D3 D6, ते सगळे तिकडे पुढे लागत आहेत. चला आता आपण इकडे जाऊया, कारण आपला डबा लागणार आहे इथे C3 डबा आहे आपला, ह्या 9 नंबरच्या इथे लागेल. आणि समोरून देखील बहुतेक माझ्या मते ट्रेन येते जनशताब्दी, तर आपण थोड्याच वेळात चढून जाऊ. फायनली तब्बल अर्धा ते पाऊण तासाच्या वेळानंतर आपली ट्रेन आलेली आहे 12051 janshatabdi superfast express. बघू शकता मित्रांनो, WSP 4 engine आहे, इलेक्ट्रिक इंजिन आहे. हे बघा, बघू शकता, जबरदस्त. हा जनरेटर आहे मित्रांनो, तुम्हाला मगाशी म्हटलं ना. आणि बाकी सर्व हे सगळे सेकंड सेटिंगचे डबे आहेत. हे बघा, बऱ्यापैकी ट्रेन भरलेली आहे. तर आता आपले डबे पाठी असतील ACचे. आपला C3 डबा आहे, इथेच लागेल, 8-9 मध्येच लागेल, या भागामध्येच. हे बघा, बघू शकता तुम्ही आता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आत्ताच ट्रेन chiplunवरून निघालेली आहे. जास्त वेळ काही थांबली नाही, कारण ऑलरेडी तिला उशीर झाल्यामुळे ती निघाली, 5 मिनिटच थांबली आणि आता निघालेली आहे kankavaliच्या दिशेने. आता मध्ये मध्ये आपण थांबू आणि बाकी ज्या काही गोष्टी आहेत ना त्या मी तुमच्याशी बोलतो. मित्र हो, आता आपण आतमध्ये आलेलो आहोतच आणि मगाशी बोललो तसं आजची आपली तिकीट हे AC कोचची असणार आहे. आणि आता या कोचच्या कोणकोणत्या सुविधा आहेत ना त्या आता आपण बघू एक एक करत. तर सुरुवातीला सांगायचं झालं तर हे जे कोच आहेत ते आहेत LHB coach. त्यामुळे जर तुम्ही नीट बघाल ना मित्रांनो, तर जी मधली गॅप आहे त्या ठिकाणी आपल्याला ॲट अ टाईम एकच माणूस जाताना दिसून येतो. आणि सिटिंग पोझिशनबद्दल बोलायला गेलो तर ह्या ठिकाणी आपल्याला 3x2 अशी सिटिंग पोझिशन पाहायला मिळते. सोबत सीट एकदम कम्फर्ट आहेत, तसंच पुशबॅक देखील दिलेला आहेच, त्यामुळे प्रवास नक्कीच आरामदायी होणार, ह्यात काही शंका नाही.
तसंच पाय ठेवायला देखील मित्रांनो खाली फुटवेअर आहेतच. सीटच्या समोर जर बघायला गेलात तर टेबल ट्रे देखील दिलेला आहे, तुम्ही आरामात ते खाली करून नाश्ता जेवण करू शकता. त्याच्याच खाली बॉटल होल्डर देखील आपल्याला पाहायला मिळतो. आणि विंडोमध्ये जर पाहायला गेलात ना तर ऊन लागू नये म्हणून हे असं ग्रीन मॅट देखील दिलेलं आहे. तसंच सामान ठेवण्यासाठी जर बघायला गेलात तर पुरेशी अशी जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चार्जिंग होल्डर तर आहेच. आणि नवीन म्हणजे हे असे वरती बघताय ना, असे लाईट देखील आपल्याला दिलेली इथे दिसून येत आहेत. बाजूलाच बटन आहे, ते दाबलात की ही जी लाईट आहे ना ती चालू होईल. तर अशा प्रकारच्या मित्रांनो सुविधा या कोचमध्ये मला दिसून आलेल्या आहेत. तर मित्रांनो अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हीच की ह्या ट्रेनचे तिकीट भाडे किती असणार आहे, तर तेच आता मी तुम्हाला सांगतोय. सांगताना मी CSMTपासून मडगावपर्यंतचं जे मित्रांनो भाडं आहे ना ते तुम्हाला मी आता सांगतोय. त्यातील सुरुवात करतोय मी विस्टाडोम कोचपासून. जो विस्टाडोमचा कोच आहे त्याचा असणार आहे 2480 रुपये. कुठून? CSMT ते मडगाव. आणि ACचे जे डबे आहेत 3, त्यांचं असणार आहे मित्रांनो 975 रुपये. ते पण CSMT to मडगावपर्यंतचं मी तुम्हाला सांगतोय. आणि त्यामध्ये मित्रांनो कॅटरिंगची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. जर तुम्हाला हवं असेल फूड तर तुम्ही त्या तिकीटमध्ये त्याचे जे पैसे आहेत ते इन्क्लूड करून तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मागवू शकता. तसंच सेकंड सेटिंग जर बघायला गेलात कुठून CSMT to मडगावपर्यंत तर 285 रुपये. तर असं काहीसं मित्रांनो तिकीटचं वर्गीकरण असणार आहे. हा MH 08 आपला ratnagiri आलेला आहे. तर मित्रांनो फायनल आता आपण पोहोचलेलो आहोत ratnagiri ला. आणि सांगायचं गेलं ना मित्रांनो तर ट्रेनबद्दल जर माहिती घ्यायची गेली तर ट्रेन सुटते CSMTवरून बरोबर सकाळी 5:10ला आणि तिथं लास्ट स्टॉप असणार आहे मित्रांनो मडगाव जंक्शन. आणि हा जो प्रवास आहे तो टोटल आहे 572 किलोमीटरचा, Mumbai CSMT to Madgaon. आणि या प्रवासादरम्यान ट्रेनचे जर तुम्ही रूट बघाल तर CSMT पहिला स्टॉप, त्यानंतर दादर, त्यानंतर ठाणे, पनवेल, chiplun, ratnagiri आणि मग त्यानंतर kankavali, कणकवलीनंतर कुडाळ, कुडाळनंतर सावंतवाडी, त्यानंतर थिवीम आणि मग लास्ट स्टॉप मडगाव. मडगावला 2:30 वाजता पोहोचते ही ट्रेन. तर असं काहीसं मित्रांनो वर्गीकरण असणार आहे या ट्रेनचं. आणि ट्रेनचं जर टॉप स्पीड बघाल ना मित्रांनो तर 140 आहे टॉप मॅक्स स्पीड पण. आणि ही जी ट्रेन आहे ती मुळात मित्रांनो आहे सेंट्रल रेल्वेची, पण पळते कोकण रेल्वेच्या रूटवरून आणि कोकण रेल्वेचा टॉप स्पीड आहे 105चा. मागाशी मी चेकिंग केली मित्रांनो सावर्ड्यापासून संगमेश्वरपर्यंत, तर 102चा स्पीड होता. जबरदस्त पळते मित्रांनो ट्रेन, सपसप सपसप. आणि जर AC कोचचा जर तुम्हाला रिव्ह्यू घ्यायचा झाला तर आणि माझा पर्सनली असा तर खूप कम्फर्टेबल असे मित्रांनो सिटिंग पोझिशन आहे. खूप मस्त वाटतं आतमध्ये बसल्यावर, समजत पण नाही काय चाललंय ते, जबरदस्त. तर आता बघू पुढे पुढे कसा कसा प्रवास होतोय ते. तर एकंदरीत मित्रांनो असं काहीसं ट्रेनचं स्वरूप आहे जे मी आता तुम्हाला बोललोय. अजून 2S सिटिंगचं मी स्वरूप बघितला नाही, कारण माझ्यासाठी तो अजून मी प्रवास केला देखील नाही आहे. मुळात जनशताब्दी एक्सप्रेसचा हा प्रवास मी जवळजवळ 1.5 ते 2 वर्षांनी करतोय मित्रांनो आज, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि ते पण डायरेक्टली ACचा केला प्रवास. ठीक आहे, तर आता मम्मी पप्पा डायरेक्टली 2S सेटिंगमध्ये आहेत, तिकडे डबा पण लांब आहे, बघू वेळ भेटला तर तिकडे देखील जाऊ. तर चला, तर ट्रेन सुटेल, आपण आतमध्ये जाऊया. तर ट्रेन आता मित्रांनो निघालेली आहे ratnagiriवरून पुढे kankavaliच्या दिशेने. बघू शकता जवळजवळ मला वाटतं इथं ट्रेन खाली झाली ratnagiriलाच, कारण मी ज्या डब्यामध्ये आहे त्या डब्यामध्ये आता मित्रांनो कमी प्रवासी उरलेत, बाकी जवळजवळ सर्वच लोक आता इथं उतरले. बघा बघू शकता.
तर मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की ratnagiriवरून ट्रेन kankavaliच्या दिशेने निघालेली आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो की जर तुम्ही कधी प्रवास करत असाल म्हणजे chiplunपासून अगदी पुढे kankavaliपर्यंत, तर तुम्हाला जी रेंज आहे ना मित्रांनो ती एवढी अशी मिळणार नाही. त्याचं कारणच तसं आहे, कारण chiplunच्या पुढे मित्रांनो जास्त आपल्याला डोंगरदरे वगैरे दिसून येतात आणि त्यामुळे बोगद्यांचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे जी रेंज आहे ना मित्रांनो ती तुम्हाला इतकी अशी मिळणार नाही मोबाईलला. पण ठीक आहे, रेंज नसले ना मित्रांनो तरी सुख मात्र तुम्हाला 100% मिळणार आहे. तर तेच आता आपण अनुभवूया.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर kankavaliला आणि जवळजवळ सर्व ट्रेन आता खाली झालेली आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, सर्वच म्हणजे ratnagiriला थोडी झाली आणि आता kankavaliला जवळजवळ सर्व ट्रेन खाली झाली आहे बघा. आणि इकडे सर्व 2S सीटिंगचे डबे आहेत. तर मित्रांनो फायनली आता येऊन पोहोचलेलो आहे मी बरोबर kankavaliला. बघू शकता तुम्ही, आपला डबा होता आजचा ACचा आणि 2S सीटिंगचा काय मित्रांनो मला दाखवायला मिळालं नाही, कारण त्या साईडला मी काय गेलोच नाही. कारण ratnagiriनंतर ट्रेनचा जो मित्रांनो स्पीड होता ना, झपाझप झपाझप एक नंबर यार, खतरनाक ट्रेन आहे. थोडी डिले झाली आहे, म्हणजे जवळजवळ 30-35 मिनिटं ट्रेन डिले झालेली आहे, पण काय हरकत नाही मित्रांनो. आणि अजून एक गोष्ट सांगायचं विसरून गेलो मगाच्या माहितीमध्ये, कसं आहे ना मित्रांनो, सांगायला गेलो तर ह्या ट्रेनचा ऑपरेटिंग स्पीड आहे ना तो 66 किलोमीटर पर हवर असा आहे.
थोडाफार चेंजेस होत राहतात मित्रांनो, कारण मध्ये मध्ये कुठे क्रॉसिंग लागली काय झालं तर थोडेफार चेंजेस याच्यामध्ये होत राहतात. तर तो एक विषय आहे. आणि मागाशी बोलल्याप्रमाणे कोकण रेल्वेचा जो ट्रॅक आहे ना मित्रांनो, म्हणजे kokan railway, तिचं स्पीड लिमिट आहे जवळजवळ 105, म्हणजे 105च्या स्पीडला तुम्ही ट्रेन चालवू शकता. तर मागाशी मी बोललोच तुम्हाला की 101 102चा स्पीड मला मिळाला मागाशी मी कॅल्क्युलेट केला तेव्हा. खरोखर उत्तम ट्रेन आहे मित्रांनो. आत्ता मी प्रवास केला जवळजवळ chiplun ते kankavaliपर्यंतचा ह्या जनशताब्दी एक्सप्रेसचा. खूप मस्त असा मित्रांनो एक्सपिरियन्स होता. तर आता इथून बघूया, इथून आता थेट आपल्याला घरी जायचं आहे. इथून पुढचा देखील प्रवास खूप लेंदी आहे मित्रांनो, जवळ नाही आहे. तर आता इथून परत बघूया रिक्षा वगैरे करून मग जावं लागेल आतमध्ये गावी. जवळजवळ इथून अजून 18 ते 20 किलोमीटर आपल्याला आतमध्ये जायचं आहे, म्हणजे माझं गाव kankavaliपासून आतमध्ये आहे. तर ठीक आहे, बघू आता इथून जाऊया पहिल्यांदा, पुढे मम्मी पप्पा आहेत त्यांना भेटतो, मग त्याच्यानंतर आपला जो पुढचा प्रवास आहे ना तो मित्रांनो चालू करतो. तर चला, तरी तुम्ही मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा आणि एकंदरीत हा प्रवास तुम्ही अनुभवताय ना, अनुभवा मित्रांनो. आणि काय तुमच्या शंका असतील ना तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जबरदस्त ॲक्सिलेटर देखील मित्रांनो इथे kankavaliला झालेला आहे. हे बघा, बघू शकता, आता बंद आहे पण तो, पण खूप मस्त डेव्हलप केलं आहे मित्रांनो या ठिकाणी देखील. आणि परिसर पण आता वाढवला आहे रेल्वे स्टेशनचा, जबरदस्त.
काय गर्दी होते बापरे.
तर मित्रांनो मी आता आलेलो आहे बरोबर घरी. थोडी साफसफाई वगैरे चालू आहे मित्रांनो. ॲक्च्युली आपण पोचलेलो जवळजवळ 12:30 ते 12:45च्या आसपास kankavaliला, आणि आता घरी यायला वाजलेत जवळजवळ 2:30, जवळ 2-1 तासाच्या अंतराने घरी पोचलो आहे. भरपूर दमलो आहे. तर आता साफसफाई वगैरे चालू आहे, थोडंफार काहीतरी खाऊया आणि मग डायरेक्टली मी तुम्हाला भेटतो आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आता गावी आलो आहे त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ तर असणारच आहेत. एकंदरीत तुम्हाला हा आजचा जनशताब्दी एक्सप्रेसचा प्रवास कुठून chiplun ते kankavaliपर्यंतचा कसा वाटला संपूर्ण माहिती देण्याचा मित्रांनो ट्रेनबद्दल देखील माहिती मी दिलेली आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून मला जरूर कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.